मालवण मधील छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळला आमदार वैभव नाईक के यांनी केली पाहणी नौदल दिनानिमित राजकोट येथे आठ महिन्यांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनावरण झालेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा काल मुसळधार पाऊस व वादळी वाऱ्यामुळे कोसळला आहे ही घटना दुपारी एक वाजण्याच्या दरम्यान घडली या घटनेची माहिती मिळताच शिवप्रेमींनी घटनास्थळी धाव घेतली तहसीलदार पोलीस ही घटनास्थळी दाखल झाले आहेत दरम्यान आमदार वैभव नाईक यांनी राजकोट येथे भेट देत पाहणी केली आहे आठ महिन्यातच पुतळा कोसळला ही दुर्दैवी बाब असून या घटनेचा आपण तीव्र निषेध करत आहोत छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राची अस्मिता आहेत त्यामुळे निकृष्ट काम करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी मागणी आमदार वैभव नाईक के यांनी केली तरी यावेळी शिवप्रेमींनी शांतता बाळगावी असे आवाहन त्यांनी केले आहे चार डिसेंबर रोजी नौदल, नौदल विभागाच्या वतीने राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आला होता या पुतळ्याचे अनावरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले होते हा पुतळा शिवप्रेमीसाठी आकर्षक ठरला होता गेले दोन तीन दिवस किनारपट्टी भागात वादळी वारे व वा मुसळधार पाऊस सुरू आहे यातच काल दुपारी वादळी वाऱ्यामुळे राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळा पायातून तुटून कोसळला हा प्रकार लक्षात त्यांनी यांची माहिती प्रशासनास दिली या घटनेची माहिती मिळताच स्थानिक शिवप्रेमींनी राजकोट येथे धाव घेतली तहसीलदार वर्षा झालट नायब तहसीलदार गंगाराम कोकरे पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे हेही पोलीस कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले पुतळा कोसळल्याने शिवप्रेमी संतप्त बनले होते कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांचा जादा बंदोबस्त मागविण्यात आला होता पुतळ्याच्या ठिकाणी कोणालाही जाण्यास प्रतिबंध करण्यात आला आहे तुम्ही तुमच्या वडील कसे बोला तुम्ही वर्ष कशी बोला एफ आय एखादं बोलला आता एखाद्या काही आणि कुठल्या साहेबांना माहिती आहे ना की हा अधिकृत सुत्र आहे अनधिकृत आहे अधिकृत आहे एखाद्या अधिकृत सुटत आहे का तुमच्या अनु कुठे तरी गोष्ट घडली तर आपण दाखवून एफ आय पड तुमच्या कॉन्स्टेबल तुमचं सरकारी स्थानक कोण असेल सर स्थलाने सध्या पोलीस बघा तुम्ही एफ आय आर दाखवली जातात मग त्याचा तपास केली होईल मग आम्हाला सांगता येईल आणि मग ते करा तुम्ही कड आणि घरण्याचं काय इथे आता लोकांचं काय म्हणणं आहे ते लोक सांगतील आमचं ते म्हणणं आहे की एफआयआर दाखल करा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा आज निकृष्ट कामामुळे कोसळला याबद्दल आम्हाला अति दुःख आहे शिवप्रेमी म्हणून आम्ही याचा निषेध करतो खरंतर गेल्या सहा महिन्यापूर्वी कोष्ट्यावधी रुपये खर्च करून हा पुतळा या ठिकाणी उभारण्यात आला आणि त्यावेळी इथल्या स्थानिक लोकांनीसुद्धा त्यावेळी दुत्याऐ्याच्या कामासंदर्भात तक्रारी केल्या होत्या सुद्धा आल्या होत्या म्हणून त्याकडे पद्धतशीरपणे दुर्लक्ष केलं गेलं आणि जे विरोध करतायत ते आपल्या विरोधात असतात त्यांनी समज करून घेतला परंतु आपण म्हटलं की पाठीमागे चारशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ल्याचा एकही चिरा ढासळला नाही परंतु सहा महिन्यामध्ये सहा महिन्यापूर्वीच इथले जे काम होतं ते ढासळलं होतं स्थानिक नागरिकांनी त्यासमोर वारंवार तक्रार केल्या होत्या आणि सगळेच मोदी पंतप्रधान मोदींच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर काहीतरी वेगळं केलं पाहिजे म्हणून हा पुत्रा या ठिकाणी करण्यात आला परंतु त्यावेळीच्या निकृष्ट बांधकामामुळे आता खरं तर सरकार आपली भूमिका आपले हे दुसऱ्यावर ढकलतील वायुसेनेकडे पुतळा आहे म्हणून सांगतील किंवा या छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्र सरकारने याकडे खर्च केलेला आहे आणि त्यामुळे दोषींवर गुन्हे दोन दोन झाले पाहिजेत नाहीतर शिवप्रेमी म्हणून आम्ही तीव्र असं आंदोलन संपूर्ण जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रभर आम्ही करणार आहोत आणि या या घटनेचा या घटनेच्या पार्श्वभूमीवर जे काही बेकायदेशीर कामकाज झालं त्याचा निषेध आणि त्याचबरोबर मालवण तालुक्यातील शिवप्रेमींना आम्ही विनंती करतो की आपण शांततेचा हा निषेध व्यक्त करायचा आहे शिवप्रेमी कुठलाही मुद्रेक करू नये आणि शांततेमध्ये कारण छत्रपती शिवाजी महाराजांची अस्मिता ही महाराष्ट्राची अस्मिता आहे आणि आमची अस्मिता आहे आणि त्यामुळे या कुत्र्याच्या बांधकामामध्ये या कुत्र्याच्या बसवण्यामध्ये या कुत्र्यामध्ये जो काही पण असेल आपण बघितलं असाल की संपूर्णपणे जे स्ट्रक्चर वापरलं ते एकदम स्टीलचं वापरलं गेलं लोखंडी वापरलं गेलं ते सहा महिन्यात वर्षभरातच करतर गज आणि या सगळ्या कामाचा भ्रष्टाचार झाला आहे की याची चौकशीला सरकारने वेगळी समिती नेऊन घेतली पाहिजे नाहीतर आम्ही शिवप्रेमी म्हणून तीव्र आंदोलन करू